महाराष्ट्राकडे सरकतंय शक्ती चक्रीवादळ. गुजरातकडून मराठवाडा, कोकणाला सर्वाधिक धोका. मुंबईसह महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून वाऱ्यासह पाऊस राहिला आहे. नवरात्र याच वातावरणात गेली. असं असताना आता दिवाळीवरही पावसाचं सावट आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या दरम्यान हवामान खात्याकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. गुजरातच्या वादळाचा महाराष्ट्राला फटका बसणार आहे. चक्रीवादळ शक्ती गुजरात किनाऱ्याकडे सरकत आहे. पुढील चोवीस तासांत त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि कोकणात मुसळधार पावसाचा धोका. गुजरात आणि महाराष्ट्रातील मच्छीमारांना समुद्रापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मोसमी वाऱ्यांचा प्रवास जसे थे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवास मागील सात दिवसांपासून एकाच जागी आहे. मोसमी पावसाचा परतीचा प्रवास चौदा सप्टेंबरपासून राजस्थानमधून सुरू झाला होता. त्यानंतर काही दिवसांनी गुजरात, राजस्थानच्या आणखी काही भागातून मोसमी वाऱ्यांनी माघार घेतली. त्यानंतर मागील सात दिवसांपासून मोसमी वाऱ्यांचा प्रवास मंदावला आहे. पावसाला पोषक वातावरण. राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले असून पुढील तीन दिवस काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या कालावधीत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. इतर भागात पावसाची उघडीप राहील. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर कमी झाला आहे. अधूनमधून हलक्या सरी बरसत आहेत. मात्र मुसळधार पावसाची शक्यता नाही. दरम्यान सध्या राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस विदर्भासह मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजांसह पावसाची शक्यता आहे. याव्यतिरिक्त इतर भागात मात्र पावसाची फारशी शक्यता नाही. पावसाने उघडीप दिल्यामुळे पुन्हा एकदा उकाड्याची जाणीव सहन करावी लागत आहे. अनेक भागात तापमानाचा पारा बत्तीस अंश सेल्सिअस पुढे नोंदला जात आहे. महाराष्ट्रात काय स्थिती? दरम्यान हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघर या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यंदा ऑक्टोबर हीट नसणार. यंदा ऑक्टोबर हीटचा त्रास जाणवणार नाही. त्यामुळे हा महिना तितकासा तापदायक नसेल. ऑक्टोबरमध्ये मुंबईचे कमाल तापमान छत्तीस किंवा सदतीस अंश नोंदविण्यात येते. यावर्षी कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंशांपर्यंत राहील. अशीच कमी अधिक स्थिती राज्यभरात राहील असा अंदाज आहे. त्यामुळे हीटपासून सुटका होणार आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना आणि शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटते कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.